Awaj News चॅनलमध्ये स्वागत आहे. आज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंद्रूप बाजारपेठेमध्ये आपण अ, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया किंवा नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार साहेब. अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला विचारायचं आहे की आता सध्या विद्यमान आमदार सुभाष देशमुख, अमर पाटील हे सर्व लोक थांबलेत, तर आपलं त्यांच्याबद्दल मत काय आहे?
मत काय म्हणजे आमच्याकडे पहिले जे बापू आमदार होते, दहा वर्ष झाला, आता तिसऱ्यांदा आमदार त्यांनी जे वाच होतं, त्यांची कामं काय आमच्या काय हे लक्ष झालं नाही तिकडं, आमच्याकडे त्यांनी काय बघितले बी नाहीत. त्यामुळं आम्ही यंदा ठरलं की सगळे आमचे व्यापारी बंधूंनी आम्ही सगळं हे केलं की यावेळी नंदी नवीन संधी म्हणून, नवीन चेहरा म्हणून अमर पाटलाला आम्ही सगळं हे करणार.
पण त्यांनी विकास झाला असं सांगत आहेत तरी
सांगतील तिने, सांगते ती जाते ती त्यांचं कामच आहे. आमच्याकडे तर विकास काय दिसलाच नाही. बाजार बघा की तुम्ही काय झालंय पोझिशन बाजारमध्ये, पाणी नाही, धक्का नाही, काहीच नाही आमच्या बाजार लेवलमध्ये. दुधाला रेट नाही आहे का दुधाला रेट बघा तुम्ही बाजारात. पाच गाय आणलाय मी, एक बी गाय विकली नाही माझी. म्हणजे कसं शेतकरी असं झाल्यावर आम्ही काय करा? त्यामुळं आम्ही नवीन चेहरा म्हणजे अमर पाटलाला हे करायला आहे.
त्यावर्षी
हा बरोबर मताने आम्ही अमर पाटलाला निवडून आणणार.
पण विकास झाला असं तुम्हाला काय वाटतंय का? महिलांना आता आता त्यांनी महिन्याला दीड हजार रुपये महिलांना देत आहेत,
तुम्ही काय झालं सांगा तर आम्हाला, काय झालंय सांगा आमचं. हा आज झालंय दीड हजार झालाय, दिली ती आम्ही नाही म्हणत ना.
दिली ते आणि तेलाला भाव
दीड हजार रेट काय चालू आहे दुकानामध्ये बघितलं का?
ते
आज जर पेंडीचा भुस्साचा पोता घ्यायला गेला तर पंधराशे रुपये पोता भुस्सा आहे. दूध आहे सव्वीस रुपये, पंचवीस रुपये. काय परवडतं सांगा जनावरला आम्हाला? आज पाच गाय आणलाय मी विकायला, एक बी गाय विकली नाही माझी.
हे पंधरा वीस
म्हणजे काय अर्थ काय त्यात? हा दुधाला रेट आहे का सांगा?
म्हणजे ज जसा पाहिजे तसा विकास झालेला नाही.
हा विकास हाय, विकास झालाच नाही आहे. कशाच विकास सांगा मला?
याला अभियान करता
काय जनावरचं रेट आहे का दुधाचं रेट आहे काय सांगा मला? असं मंद्रुप तालुका लेवलला गाव आहे, आमच्या गावामध्ये काय सांगा मला? काहीच नाही आहे.
अभियान
त्यावेळेस नवीन चेहरा म्हणून आम्ही अमर पाटलाला निवडून आणणार आहे. आमच्या मंद्रुप म्हणून सगळं किती आहे, आमचे सगळे व्यापारी, किती मुस्लिम समाज आहे, आमच्या समाजाला सगळं सांगून करून आम्ही यांना संधी अमर पाटलालाच देणार आहोत, नवीन चेहरा म्हणून.
ओके साहेब, आता सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर अमर पाटील, सुभाष देशमुख, बाबा मिस्त्री सर्व लोक थांबलेत, तर तुमचं काय याच्यावर मत आहे?
शंभर टक्के अमर पाटील येत आहे. आम्ही दुसऱ्याचा विचार करत बी नाही आणि त्यांनी येत बी नाही ते. हां, आमची मुस्लिम लोक एक बी मत फेल जाणार नाही अमर पाटलाचे.
पण अमर पाटलांनाच का मत तुमचं?
आम्ही नवीन पिढी आहे त्यांनी नवीनला बघायला आम्ही.
मग आतापर्यंत सुभाष देशमुखनी विकास काही केले का नाही या तालुक्यात?
केलंय केलंय की केला बी आम्ही मत घातला बी त्याला. झालं की आता दहा वर्ष बघितलं की आणि काय
मग आता तुमचं काय मत त्याच्यावर?
आमचं मत अमर पाटील. आम्ही दुसरं पर्याय कोणाचं काय ब विचार बी करत नाही आम्ही. हां,
अमर पाटलांनाच मत तुमचं राहणार.
अमर पाटलालाच मत एकशे एक टक्क्यानं देणार आम्ही. आमची मुस्लिमची लोक सगळे, आणि ते सांगतो मी तुम्हाला, माझं एकट्याच सांगेन. हां, सगळेच सगळेच आमचा समाज सगळे
बर, मंद्रुप पूर्ण स- पूर्ण समाज अमर पाटलांना मतदान करणार.
अमर पाटील, अमर पाटलालाच देणार आम्ही.
तुमचं नाव काय?
आम्हाला काय बोलता येत नाही. तरी सांगा तुमचं काय आहे?
बस यावा बंद
याच्यावर इच्छा की विकास कामं झालेत?
ते हाय मग
आता सध्या सुभाष देशमुख थांबलेत, अमर पाटील थांबलेत, बाबा मिस्त्री थांबलेत.
सगळे थांबले,
मस्त पंचवीस सव्वीस आहेत.
हा तेच, पण तुमचं मत कुणाला आणि विकास कामं झालेत का नाही त्याच्यावरती चर्चा आहे.
सगळे थांबले.
हाय अमर पाटील आहेत आणि कोण समजा गाव सगळं फिरलंय आता.
आतापर्यंत सुभाष देशमुखनी कामं केले, त्याच्यावरती काय तुमचं मत?
केली ती केला की आम्ही बी आम्ही बी केला, वीस वर्ष केला.
केलं की आम्ही वीस वर्ष दिलं त्यांना बी.
हा,
हा
दिलंय आता त्या अमर पाटील नवीन चेहरा पाहिजे.
आता नवीन चेहरा तुम्ही पाहिजे तुम्हाला.
बरे.
साहेब नमस्कार, Bahujan Awaj News चॅनलमध्ये. तर आपलं आता सध्या हे जे विधानसभा मतदारसंघाचं आहे चालू, तर सध्या पंचवीस लोक थांबलेत, त्याच्यामध्ये जे सुभाष देशमुख, अमर पाटील हे लोक जे थांबलेत, तर यांच्याबद्दल मत काय आणि तुमचं मत कुणाला?
आमचे मत महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडी. तर तुम्ही कुणाला टाकणार आणि काय आहे
महाविकास आघाडीला कोण आहे त्याला मतदान करू.
करू? आता सध्या किती कामे झालीत, किती कामे झाले नाहीत अशावरून टाकालात का काय?
काय कामं झालं नाही तर आमचं येळगावला एक किलोमीटर बी कुठे खडीकरण बी झालं नाही, डांबरीकरण बी झालं नाही हायवे सोडून.
बर,
आम्ही बापूकडं द- किती वेळा निवेदन दिलं, ते मठाला एक दोन किलोमीटर रोड करून द्या म्हणलं, वांदे रस्ता करून द्या म्हणलं, त्यांनी काय दादच घेतलं नाही, केलं नाही.
मग बापूच्या कामावरती नाराज आहात का तुम्ही?
हां, आमचं काय काम केलंच नाही बापू. दहा वेळा गेलं तरी बी काय नाकारून दिलं त्याने आम्हाला.
त्याच्यामुळे तुम्ही अमर पाटलांनाच मतदान करणार?
महाविकास आघाडी, महाविकास आघाडी.
हा तेच. अजून काय तुमचं म्हणणं आहे का?
काय म्हणणं आहे, महाविकास आघाडीला करून अं, निवडून आणायचं आमच्या तालुक्यात.
कंटिन्यू चालू की नाही? आता सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तर आता सध्या इच्छुक उमेदवार जे आहेत सुभाष देशमुख, बाबा मिस्त्री, अमर पाटील, संतोष पवार, महादेव कोगनोरे, तर यांच्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे आणि तुमचं मत कुणालाच मिळणार?
हम्म. आता या पाच दहा वर्षाच्या काळात काय केलेलं आहे आमदारनं? काय केलेलं आहे? सुधारणा काय नाही, दुधाला भाव नाही. गोरगरीब शेतकरी दहा बारा गाया बांधणारे, दोन दोन तीन तीन एकर जमीन विकली दुधाला भाव नसल्यामुळे. मग त्या शेतकऱ्यांनी कसं करायचं? हां,
मग सध्या लाडक्या बहीणची योजना जे भाजपने आणली त्याच्यावरती खुश नाहात का तुम्ही?
नाही खुश नाही. ते लाडक्या बहिणीची योजना आणली, बायासनला येड्यात काढलं सगळं. आणि इकडे एकशे साठ एकशे पन्नास रुपये दुधाचा तेलाचा भाव केलाय. मग इकडले पैसे इकडे द्यायचे, इकडे वसूल करायचे.
त्याच्यामुळे तुम्ही ह्या सरकारवर नाराज आहात?
लय नाराज.
मग आता तुम्ही इच्छुक उमेदवार याच्यावरती कुणाला निवडून द्यायचं असं ठरवलंय?
आता आम्ही नवीन पिढी नवीन पिढी नवीन पिढीच्या मागे लागलेलो
नवीन पिढी कोण?
अमर पाटील
अमर पाटील. अमर पाटील यांनाच विजयी करायचं असं तुम्ही ठरवलंय.
हा, यांनाच विजय करायचा.
आज आपण मंद्रूप बाजारपेठेतील काही शेतकऱ्याशी, काही नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळी नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आल्या आपण पाहू शकता.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.